नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल सध्याची राजकीय परिस्थिती काय सांगाल?
आता काय राजकीय परिस्थिती आहे, दादाची येणार आणि काय आहे?
दादा कोणता दादा पण?
अजित दादा.
का बरं अजित दादाच का?
आता ती बारामतीला लागतेच म्हणल्यावर.
बर, काय केलं दादानी, काय केलं असं की दादाचा आपण सपोर्ट करताय?
आता काय नाही केलं तरी शेवटी ते गावचं आहे ना.
गावचा आहे म्हणून दादा, तो पण दादा गावचाच आहे की,
हम्म, होय. होय. गावचं आहे म्हणल्यावर गावचं धरावंच लागतं एक.
म्हणजे दादाकडेच आपला कल राहणार आहे.
हम्म.
काय सांगाल आपण सध्याची बारामतीच्या राजकारणाची जी परिस्थिती, विधानसभेला आपण सामोरे जातोय, पवार विरुद्ध पवार असा सामना होतोय, अं, एका बाजूला अजित पवार आहे, दुसऱ्या बाजूला युगेंद्र पवार अं, सम सामोरे जात आहेत. काय आपली काय भूमिका राहणार आहे या निवडणुकीत?
अजितदादा जे करतात ते बारामती तालुक्यासाठी व्यवस्थित करतात. आता हे जे उभं राहिल्यात आणि ह्यांना उभं केलंय, हे कोणी केलंय हे आपल्याला माहीत नाही. पण कसं आहे, अजितदादांनी जी अजितदादांनी जी केले पहिल्यापासनं ते सर्वांच्यासाठी केलेलं आहे. ताईंना अं, सर्वांना सहकार्य केलेलं आहे. तर मी काय म्हणतो, अजितदादांना मत द्यायला काय कोणाचीच अं, ही ही नाही, कारण का अजितदादा आहे ते ठामपणे आहेत. अजितदादा व्यवस्थित आहेत आणि अजितदादा एक नंबर मतानेच येणार आहेत. हे मी
म्हणजे दादांनी केलेल्या विकासाला आपला अं, विकासाच्या पाठी उभं राहायचा आपण निर्णय घेतलेला आहे.
अहो अजितदादा म्हणजे मी काय म्हणतो, जसा आंबेडकरांनी जसा दिव्याखाली अं, दिव्याखाली अभ्यास केला तसा अजितदादाने बी विकास तसाच केला ना.
दिवस रात्र जागून अं,
हा, ते तर ते तरी थांबलेत का? आज मी म्हणतो त्यांच्या कुटुंबात त्यांनी ते लक्ष नाही दिलं, पण त्यांनी आपल्या जनतेवर लक्ष दिलं, गोरगरिबावर लक्ष दिलं आणि मग त्यांना आपण ठामपणेच निवडून आणलं पाहिजेत ना, बरोबर?
बर, म्हणजे एकंदर पाहता दादानी कुटुंबाकडे लक्ष न देता दिव रात्रीचा दिवस करून अं, बारामतीचा विकास केला असं आपलं म्हणणं आहे, बरोबर?
हा, बस. हो.
माझं शकुंतला गायकवाड.
बरं, आता ही विधानसभेची निवडणूक येऊ घातली होऊ घातलेली आहे, अं, कोण उभं आहे निवडणुकीला?
हम्म. हम्म, दादा.
अजून कोण आहे दुसरं?
मला नाही माहिती, फक्त आम्ही दादालाच ओळखतोय. <laughs>
दादालाच ओळखताय. काय मग निवडणुकीला मतदान करायचं की नाही?
करणार आम्ही दादांना.
दादांना का बरं, दादांनाच का?
दादाने एवढं महिलांना पैसे वाटलं, बहिणी लाडक्या म्हणून, मग त्यांना देणार आम्ही मत.
अच्छा, म्हणजे लाडक्या बहिणी आहात म्हणून तुम्ही मत दादा.
मग
दादाने विकास वगैरे काय केलाय का?
केली ती कॉलेज बिलेज ती सगळी बांधल्यात की, करतात की सोयी सगळ्यांसाठी नाही का.
बरं, म्हणजे विकास पण केलेला आहे
मग आपल्या अं, तालुक्यातल्या आहे म्हणलं आम्ही त्यांनाच मत देणार ना. आपलं माणूस पुढं आलं तर आपल्यासाठी जास्त काहीतरी करू शकतील ना ते, नाही का?
म्हणून करणार.
मग काय.
काय सांगाल आपण, ही आता जी निवडणूक हो घातलेली आहे, काय सांगाल, कुणाला मत करायचं?
हा हा देव की दादाला.
दादाला का बरं?
मग दादाने लय सेवा केली माणसांची.
सेवा केली आहे.
हा
बरं, म्हणजे दादाने अं, निवडून गेल्यानंतर बसला नाही तर तो कामच केलं म्हणायचं तुम्हाला.
हा.
काय सांगाल दादाबद्दल?
काय सांगायचं, हाय ते बरं आहे म्हणायचं, चांगलं आहे.
हाय ती बरं आहे.
हा.
अं, काय निवडणुकीचं वातावरण आहे का आपल्याकडे?
आहे की.
काय परिस्थिती सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे?
दादा लागतील.
दादा लागतील?
हा.
कोणता दादा पण?
अजित दादा लागणार राव.
का बरं? का पण काय कारण असेल ना त्याची?
आज भरपूर काम केले, सगळं सगळ्याच गोष्टी त्यांच्याकडे आहे.
सगळ्यात दादा दादाच आहे, म्हणजे नसा नावाचा दादा नाही, दादाच आहे.
दादा दादाच आहे ती. हा. नाही नाही, दादा दादाच आहे. हा.
बरं, मला एक सांगा की शरद पवार साहेबांनी दादाला संधी दिली म्हणून दादा त्या संधीचं सोनं करू शकला.
हम्म. हा.
आता शरद पवार साहेबांचं मन बदललंय, साहेबांनी आता नवीन दादा द्यायचं ठर- ठरवून दिलाय युगेंद्र दादाला.
हा, दिलाय.
मग नवीन दादाला संधी दिली म्हटल्यावरती त्या संधीचं सोनं करेलच नवीन दादा.
हा.
नवीन दादाच्या पाठी जायला काय होतं?
कोणचं नवीन दादा ते?
युगेंद्र पवारांच्या पाठी जायला काय?
दादा दादाच्या हातीचाच राहणार सगळी.
दादाच्या साठी राहणार.
हा, ही परंपरा.
सध्या पवार घराण्यात एका बाजूला अजित पवार उभे आहेत, एका बाजूला युगेंद्र दादा उभे आहेत. चुलत पुतणे एकमेकाच्या विरोधात अं, निवडणूक लढतायत. काय आपली काय भूमिका राहणार आहे?
आता आपली काय आता भूमिका काय असेल तेच आता मला काय सांगता येतं का?
कोणता दादा, नवा दादा का जुना दादा, अजित दादा का युगेंद्र दादा?
आता सगळे दादा म्हणल्यावर आता ओळखायचं आम्ही कोणचं दादा.
कोणचे दोन्ही दादामुळे ते कोणता दादा ओळखायचा असा अवघड आहे. बरं, अं, अजित दादा ओळखता अजित दादाला?
हं.
बरं, आता अजित दादाला मत द्यायचं का युगेंद्र दादाला द्यायचं?
ओळखतो.
युगेंद्र दादांना साहेबांनी उभं केलं, पवार साहेबांनी, आणि अजित दादा स्वतःच उभे आहेत. मग कोणाच्या मागे उभं राहायचं?
राहू की आधी दादाच्या.
अजित दादाच्या. काय सांगाल, सध्याची राजकीय परिस्थिती कशी आहे?
काय नाही, आपल्या दादांच्या शिवाय कोणाचं काहीच नाही.
दादा तर दोन दादा आहेत, एक अजित दादा आहेत आणि दुसरे शरद पवार साहेबांनी दिलेले युगेंद्र दादा आहेत.
नाही नाही, आपल्या अजित अजित दादा,
कोणता दादा नेमका?
आपला अजित दादा.
का बरं अजित दादाच का?
अजित दादांनी म्हणजे आपल्याला काय कळलं तर रोड बीडचं काम करतात, आमचं करतात सगळं.
म्हणजे विकास कामं केली म्हणून दादाच्या पाठीशी.
बाकीचं काय नाही, तेवढंच आपलं.
अं, सध्या निवडणूक होऊ घातली माहिती आपल्याला? कोण कोण उभं आहे?
आता काही दोनच माहिती आहे ती, दुसरी नाही कोण माहिती. दादा ना साहेब.
आता दोन दादा आहेत, एक आहे अजित दादा आणि दुसरा आहे ती साहेबांनी दिलेला युगेंद्र दादा.
अजित दादा. अजित दादा.
मत कुणाला द्यायचं मग?
अजित दादा.
का बरं अजित दादाच का?
लाडकी बहीण नाही रे, पैसे दिल्यात लाडक्या बहिणीला.
मग लाडकी बहिणीला पैसे दिले म्हणून दादाला मत करायचं, मग बाकी काही विकास नाही झाला तरी चालेल.
हो. दादालाच करायचं मतदान.
दादाने विकास केलाय का?
हा.
काय काय केलंय?
सगळं केलंय, रोड गटरी सगळे काम करते.
बरं, दिवाबत्ती सोय आहे का? पाणी
हाय की.
बर, मग आता तुम्ही विकासाला मत देताय का दादानी पैसे दिले म्हणून मत देताय?
नाही, विकासासाठी देतो पैसे, पैसे पैसे काय, काम केल्यात म्हणून द्यायचे.
कामं केलेत म्हणून मत देताय.
हम्म.
आता साहेबांचे अं, साहेबांनीच दादाला राजकारणामध्ये आणलं होतं, बरोबर आहे?
हम्म.
अं, आता दा साहेबांनी नवीन चेहरा दिलेला आहे, मग नवीन चेहऱ्याला संधी देऊन पाहिलं एकदा तर काय बिघडतंय?
नाही ना, हाय तीच आता आपलं आहे तीच द्यायचं, त्यांना द्यायचं. हम्म, हम्म, हम्म.
दादावरच ठाम आहात आपण म्हणजे. काय सांगाल, आज दोन दादा एकमेकासमोर उभे आहेत. एका बाजूला अजित दादा, एका बाजूला युगेंद्र पवार आहे. काय आपली भूमिका राहणार आहे?
आपली भूमिका पवार साहेबांकडेच राहणार.
पवार साहेबांकडे का बरं?
ते कशामुळे की त्यांनी न दादांनी सगळा विकास व्यवस्थित केला, त्याच्यामुळे जरी म्हणजे बारामतीला त्यांनी सगळा मा- कार्यक्रम सगळा व्यवस्थित पार पाडला, सगळे तिथे सगळे रस्ते बिस्ते सगळे तिथे त्याचे.
बरं, परंतु आता आपण म्हणताय की पवार साहेबांकडे राहणार, परंतु आता उमेदवार आहे ती अजित पवार आहेत आणि एका बाजूला युगेंद्र पवार आहेत.
आता आम्हाला दादालाच धरावं लागणार ना, अजित दादांना.
कोणत्या दादाला धरणार? अजित दादा धरणार.
हो, कारण की आता ती संघाची एकामेकाला जात पहिल्यापासून संगतीच होते आणि आता फुटाफूट झाली तरी बी आम्हाला दादांना कशामुळे धरावं लागणार की दादांनी सगळा पहिल्यापासून आमच्या पंधराचा सगळा विकास पहिल्यापासून केलाय ना, त्याच्यामुळे दादांना धरावं लागणार आता.
का बरं अजित दादा का? म्हणजे दादांच्याच पाठी, विकासाच्या पाठी जायचं आपला अं, मानस आहे.
हा विकासाच्या पाठी. हो हो.
अं, सध्या निवडणूक होऊ घातली आहे.
हं.
पवार घराण्यातच अं, एक चुलता पुतण्या समोरासमोर उभे आहेत.
हो.
काय आपली काय भूमिका राहणार या निवडणुकीमध्ये?
आपली माझी भूमिका जी आहे ना, ती सर्व काय केलंय ना, ते बारामतीचा सगळा विस्तार सगळा दादांनी केलेला आहे. कोणी दादांनी केलेला आहे सगळा विस्तार आणि दादांनी बारामती अख्खी दादांनीच तयार केली.
म्हणून दादाच्या मागे उभं राहायचं.
हा, दादांच्या मागे उभं राहायचंय.
पण असं बोललं जातं की ह्या जे विकास झालेला आहे त्याची पायाभरणी शरद पवार साहेबांनी केली आहे आणि दादांना पण राजकारणात साहेबांनीच आणलंय, त्याच्यामुळे साहेबच श्रेष्ठ आहे असं बोललं जातं. तुमचं काय मत आहे?
नाही ना, आता दादांचं आहे सगळं, आता दादाच आहेत पुढे.
अं, सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे.
हो.
अं, दोन पवार आमने सामने आहेत, एका बाजूला चुलता पुतण्या दा अजित पवार आणि युगेंद्र पवार.
हो. हो.
काय आपली काय भूमिका राहणार आहे या निवडणुकीत?
हो. आपली काय भूमिका आहे, दोन्ही सारखेच आहे ते आपल्याला.
बर, पण आता दोन्ही सारखे जरी असले तरी काहीतरी आपलं मत ठरलं असेल.
असं आहे ना. हा. हा. मत ठरलं म्हणजे आता कसं आहे, घरात दोन मत असली तर एक ह्यांना द्यायचं आणि एक त्यांना द्यायचं, दोन्ही आपलेच आहे ते.
म्हणजे एक दोन्ही आपलेच म्हणून मत बी दोघाला एक एक देऊन टाकायचं.
दोघाला एक एक देऊन टाकायचं.
लोकसभेला काय केलं होतं?
हा, त्याला तीच केलं ते.
लोकसभेला काय केलं होतं? तसंच केलं होतं.
हो.
अच्छा, म्हणजे आता मताचं डिवायडेशन दोघाला दुखवायचं नाही म्हणून दोघाला एक एक मत द्यायचं, असं दोघं आपलेच आहे.
हम्म. दोघाला दुखवायचं नाही, दोघं आपलेच आहे ते.
काय काय सांगाल, हे जे पवार कुटुंब आहे, आता तुम्ही म्हणताय दोघं आपलीच आहेत, म्हणजे घरातलं वातावरण आहे.
दोघांकडे पण आपल्याला जावं लागतं. हा. हो.
ज्यावेळेस घर फुटतं त्यावेळेस काय आपली ही पवार कुटुंब फुटलेलं आहे, काय आपली भूमिका आहे, काय म्हणणं आहे आपल्या या संदर्भात?
हा. असं वाटतं की नाही फुटणार ते.
नाही फुटणार. आता फुटले जगाला तर दिसतंय ना फुटले, म्हणजे हे दाखवण्यासाठी आहे का फक्त?
हे दिसतंय, पण हे दाखवण्यासाठी असं दिसतंय.
खरं काय नेमकं?
हा, खरं काय नेमकं ते ते तर आतून तर एकच असणार आहे ते. शेवटी रक्त त्यांचं एक आहे.
बरं, फुटले असतील तर काय आपल्याला वाटतं यावं का यांनी एकत्र?
एकत्र येणारच की पाठीमागं. आता आपल्यापेक्षा ते थोडे आहे, ते मोठे आहे, ते आपण काय सांगू शकतो त्याच्याबद्दल विषयावर असं नाही.
नाही, आपल्याला काय वाटतं?
आपल्याला काय वाटतं म्हणजे ते नंतर ते एकत्र येणारच की.
येणारच आहे.
हा,
म्हणजे पवार कुटुंब निवडणुकीनंतर पुन्हा एकदा एकत्र येईल अशी यांची भावना आहे विधानसभेची.
एकत्र येणारच, येणारच. हा.
हा, येणारच आहे वीस तारखेला.
हा, अं, तर एका बाजूला अजित पवार आहेत, एका बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय भूमिका राहणार आहे आपली?
काय दोन्ही एकच ताट आहे, एकच ताट आहे, दोन्ही पवारच आहेत.
बर, दोन्ही पवारच आहेत, पण आज एकमेकासमोर उभे आहेत.
कुणाला गेलं तरी त्यांनाच जाणार आहे.
असं होऊ शकतं की एखादा तिसऱ्यालाच गेलं आणि ते अं, ह्यांच्यात बी खालीवर होऊ शकतं ना.
अहो, कोण कुठं उड्या मारलं तुम्ही तरी सांगू शकता का मला?
मग आपली काय भूमिका राहणार आहे, अजित पवार का युगेंद्र पवार?
तर, तसं तुम्ही म्हणसाल तर अं, युगेंद्र पवार नवीन आहेत,
नवीन आहेत. हा.
त्यांना म्हणजे काय माहित नाही.
हा.
अजित दादा जवळजवळ मला वाटतं एक पस्तीस एक वर्ष आमदार आहेत, राजकारणाचे पूर्ण जाण आहे.
हा. हा.
त्यामुळे आता लोक काय करतील शेवटी लोकांवर आहे.
तुम्ही काय करणार? लोकांचं जाऊ द्या, तुमचं काय म्हणा?
नाही नाही, आमचं आता तुम्ही तसं एकदम कोड्यात टाकू नका हो.
म्हणजे आता तुम्ही इथपर्यंत आला की अजित दादा पस्तीस वर्ष आमदार आहेत, अनुभव त्यांच्या पाठी असं तुम्हाला म्हणायचं.
हा हा, म्हणजे अनुभव आहे ना त्यांच्या पाठीशी.
हा, मग आता त्यांच्या पाठी उभं राहायचं का मग युगेंद्र दादांच्या पाठी उभं राहायचं?
मग आता ऑब्विसली अजित दादा आता शेवटी विकास त्यांनीच केलाय.
म्हणजे अजित पवारांचा विकास पाहता दादांच्या पाठी उभं राहण्याची तुमची मानसिकता या ठिकाणी दिसते. विधानसभेची निवडणूक होऊ घातली, माहिती आहे का आपल्याला?
हम्म.
अं, दोन दादा उभे आहेत, एका बाजूला अजित दादा आहेत, दुसऱ्या बाजूला युगेंद्र पवार आहेत, युगेंद्र दादा आहेत.
हम्म.
काय आपली भूमिका काय राहणार या निवडणुकीमध्ये?
हम्म. काय अजित दादांनाच द्यायचं.
का बरं अजित दादाच का?
त्यांनी लाडकी बहीण म्हणून आम्हाला पैसे दिले.
मग लाडकी बहीण म्हणून पैसे दिले म्हणून फक्त दादांच्या मागे जायचं का, बाकी काय कारण आहे?
नाही नाही, आणि एक कारण आहे, महागाई थोडी कमी करावी.
म्हणजे आता महागाई तर वाढली तरी तुम्ही दादाच्या मागे चाललाय का बरं?
हा. त्यांनाच सांगणं आहे ना आमचे ते महागाई.
म्हणजे दादाच्या मागे उभं राहायचं पण त्यांनी महागाई कमी करावी अशी आपली मागणी आहे.
हा हा, अशी अपेक्षा आहे आमची.
अं, विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे.
हम्म.
या निवडणुकीमध्ये शरद पवार साहेबांनी युगेंद्र पवारांचा नवीन चेहरा दिलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला आपला जुना चेहरा अजितदादा पवार आहे.
हम्म. हम्म.
काय भूमिका राहणार आहे आपली या निवडणुकीत?
आपली भूमिका जी आपल्याला जी दान दिलंय ते त्याच्यावरच भूमिका करणार आम्ही.
कोणी दिलं आपल्याला?
त्या अजितदादाने.
अजितदादा. काय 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 केलं आपल्यासाठी?
हा. काय आता ही अं, पैसे वाटलं, महिन्याला साडेसात हजार रुपये दिलं तीन महिन्यात.
हा, म्हणजे लाडक्या बहिणीचं बोलताय तुम्ही.
हा, मग त्याच्यावर आता लाडक्या बहिणीचं बोलतोय आम्ही.
बाकी काय के- दादांनी पैसे दिले, ठीक आहे, लाडकी बहीण योजना राबवली, अजून काय आपल्याला?
हा, मग आता काय असतील योजना, काय असतील ते आता काय एवढं आपल्याला तरी सांगता येणार आहे तेव्हा.
पण आपण योजनाचा लाभ मिळाला म्हणून आपण त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे.
हा हा हा.
अं, सध्या विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. एका बाजूला अजित पवार आहेत, दुसऱ्या बाजूला युगेंद्र पवार आहेत. काय आपली भूमिका काय राहणार आहे?
हा, आमची भूमिका सर्व धर्म समभाव, सगळ्यांची कामं चांगली करावी ती हीच इच्छा अपेक्षा आहे पहिल्यापासून. जे आले परंपरागत ते माझे दहा वर्ष गेल्यात ग्रामपंचायतीत.
मग आता भूमिका काय?
आता पण आता पण होणार, कौल देणार आहे चांगलं महायुतीला.
महायुतीलाच कौल द्यायचा, दादाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहायचं.
हा, हो हो.
बरं, आता दुसरा एक प्रश्न आहे, आपण एक ज्येष्ठ आहात म्हणून विचारतो. अं, शरद पवार साहेबांचं कुटुंब, पवार कुटुंब हे देशाला दिशा देणारं कुटुंब म्हणून ओळखले जातं, परंतु आता ह्या कुटुंबामध्ये फूट पडलेली आहे, राजकीय दोन चुली झालेल्या आहेत.
हा. हा. बर.
मग काय आपल्याला वाटतं, यांनी एकत्र यायला हवायचे का?
सगळी एकत्र यावी ती, हीच माझी पसंत.